तुम्ही नवीन एक्सपोर्टर असाल आणि Buyer शोधण्यासाठी तुम्ही काय, कसा, किती शब्दांचा Mail करताय यावरून ठरतं की Buyer तुम्हाला मेलला रिवर्ट करेल का. आपण काय करतो की काही करून Buyer मिळवायचा म्हणून भरमसाठ मोठा निबंध लिहून त्याला पाठवतो. पण तुम्ही विचार करा, बँकेचे असे असंख्य Mail तुम्हाला आले असतील आणि आपण ते बघत पण नाही. तुम्ही मोजकं मुद्द्याचं लिहिलात तर त्यावर तो वेळेत विचार करून निर्णय घेऊन उत्तर पाठवण्याची शक्यता वाढते. आणि Mail पाठवण्याची सुद्धा एक वेळ असते. पहिल्याच फटक्यात धंद्याबद्दल चर्चा करू नका. पहिलं त्याचा संपर्क क्रमांक मिळतोय का पहा, एकदा चर्चा करा, विषय समजून सांगा आणि त्याबद्दल रीतसर Mail करत असल्याचं त्याला कळवा. तर तुम्ही आणि तुमचा Mail हे त्याला दोन्ही लक्षात राहील. महत्वाचं म्हणजे Mail बाहेरच्या देशातील वेळेनुसार पाठवा, नाहीतर तुमच्याकडे सकाळी तुम्ही Mail केलात तो त्याला मिळाला रात्री, त्याची दुसरी सकाळ होईपर्यंत त्याला अनेक Mail आलेले असतात. त्यामुळे तुमचा Mail साहजिकच दुर्लक्षित होऊ शकतो. आणि राहिला प्रश्न मुद्देसूद Mail लिहायचा कसा, तर डीएम करा, मी पर्सनली तुम्हाला ते समजून सांगतो.